हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खून, तुषाररावांचं नाव घेते दुखंड्यांची सून.
बाजूची उठती.
मी ब्लॉग बनवतोय, not short video. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा व्हिडिओ कॅप्शनवरून समजलंच असेल आजचा व्हिडिओ का कोणता आहे तो, कारण आज सोनाताईचं केळवण आहे, त्यासाठी आज इथे बोलवलं आहे तिला. तर लग्न 6 तारीखला आहे, तर आज केळवणाचा कार्यक्रम ठेवला आहे. आता मी जेवणाची वगैरे तयारी करतोय, त्यानंतर आणि मागे बघताय आमचं डेकोरेशन, फुल तयारी आहे एकदम. हे डेकोरेशन केलं आहे आणि इकडे किचन आहे आतमध्ये. आता जेवणाची तयारी चालू आहे. मित्रांनो, आता सर्व जेवण वगैरे झालं आहे, फक्त आता पुऱ्या करायच्या बाकी आहेत. आता पुऱ्या करायला बहीण बसल्या इथे.
हा, तुया नीट बसून टाक.
जरा चांगले कर,
असं काय पण दाखवू नकोस
मग काय ते फुगत पण नाहीत बघ जरा पण.
आता मी काय करू? दे जाडे जाडे घाला.
कडे आपले लहानपण.
चांगले तळ.
अरे मस्त एकदम तळतो बघ.
म्हणजे युट्यूब वाले पण म्हणायला पाहिजे पोरगा कामाचा आहे.
मग
तुला अशी पोरगी मिळायला पाहिजे.
हा, पलटी करू नको.
असा टाकायचा आहे, पलटीला करायचा.
थांब, वरून फुगल्यावर पलटी करायची.
तू व्हिडिओ बनवतोय, काय बोलणार आहे?
मग
नाही, ते एडिट करून टाक, आवाज नको ठेवू.
आवाज ठेवला सर्व काय सांगताला.
अरे मग ते चांगली तळ.
अजून तळतोय, घाबरू नको.
काढ ती.
काढायची ला झाली.
मग मग झाली.
त्या बाजू कुठं हे काय वाईट वाईट दिसते.
झाली. तशीच दिसते.
हा आता कशा मस्त झाल्या बघ, आता मस्त फुगतात आहेत.
तू बोलतोय आता.
मित्रांनो, आज फर्स्ट टाइम मला करायला लावले आहेत. काय पुऱ्या आहेत ना बाय, पुऱ्या करायला लावल्या आहेत. फर्स्ट टाइम काहीतरी जेवण करतोय जेवणाचं. त्यामध्ये काय काय मेनू आहे हा नंतर दाखवणार, कारण आता इथे जागा नाही आहे आमच्या किचनमध्ये, जागा कमी आहे, उभं राहायला नाही भेटत. तर आपलं जेवण वगैरे सर्व करून झालं आहे, म्हणजे मी नाही केलं, ताईने वगैरे केलं आहे. पण आता जेवण आज काय काय स्पेशल आहे ते दाखवतो, कारण मार्गशीर्ष चालू आहे त्यामुळे चिकन वगैरे काही नसतं.
नाही लागत, घर नाही लागत आहे.
ही आपली बटाट्याची भाजी, गाजरचा हलवा, त्यानंतर काय वाटाण्याची भाजी, खीर,
पातळ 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 लागेल.
हा म्हणजे मिक्स करा पाहिजे
पुऱ्या आणि आपले मोदक,
पेपर नाही आणले ना खालून?
एवढं सर्व बनवलंय.
पेपरावर टाका, मिक्स करा.
तिला सांग डोळे दाखवून घेऊन यावं लागेल मग.
कशाला
मग हे बघणार कोण? पिशवीत जाईल.
ये तुम्ही या.
रांगोळी दाखव.
तू पे.
अरे हे ते मॅडम आलेले आहेत.
आत येऊ दे, आत येऊ दे.
या.
आडवा पकड ना.
मी ब्लॉग बनवतोय, not short video.
बसा झाला.
बस.
तिकडे बसून जा.
त्या बाजूला.
हा? ते नको, हे तिन्ही पण साईडला घे.
आणि
इकडे भाव दाखवू नको. ए
सुप्रियाने पण बघ साडी घातली.
मग मला सांगितलं आणि कसं ठेवू ते कळत नाही.
पुढे ठेव ना ते.
हा, असं ठेव.
हा, असं पुढे ठेव आणि पुढे असं ठेव.
कचरा जमा करायला
तू म्युझिक पण लावा केळवण्याची.
बाहेर लावलेला आहे तेव्हा मोठा आहे.
आणि पाणी कुठे ठेवू आता?
घरात ठेव.
दुपारपासून केलेली मेहनत आहे, वाया घालू नको.
मोदकला बघ केसर बिसर लावू.
चांगलं चांगलं.
दे मी लावते तुला.
ए उठ.
माझे केस अटकताय.
ठेव तिथे का खाली.
पिशवी काढून दिलं.
बघ.
बघ, आवडली तर दोघांच्या चॉईसने आणलेले.
कोण दोघं?
घे आता नाव.
काय नाव घेऊ?
उकाना घे
मग
हो
म्हणून
हा घे घे घे,
एकदम.
नाव घ्यायचंय,
अरे घे, अरे घे बघ.
सांगितलेलं ना तू पाठ करायला सांगितलेलं ना?
सांगितलं ना?
मला नाही काय सांगितलं याने.
घे घे लवकर लवकर.
हा मग घे.
गो बाय, उकाना आता काय
आठव आठव.
मला पाठवून ठेवले त्यांना देऊ का एक?
म्हणून एवढे सर्व उभे आहेत, हे बघ, हे सगळे त्यासाठी, नाही तर एवढे घरी गेले असते सर्वजण.
आ? हा, पाठवलं सांग.
मला किती पाठवून ठेवला नाही नुसतं
पागल, बोल लवकर.
भरपूर,
रोज पाठवत बसते उकाने विकाने.
हा बोल.
पण मी एक पण पाठ नाही
मी हे असं काय पाठवलं?
आता काय सांगू नको, बोल लवकर.
केलाय.
ते आता एन्जॉय म्हणून घे घे.
असंच घे.
घेऊ?
हा.
ए दर्शन, थांब.
हा
गो बाय.
हांड्यावर हांड्या.
थांब थांब.
तू गप ना जरा.
ते मला तुषारने पाठवलं.
हा, बोल बोल.
व्हिडिओ.
हा,
कोणाला व्हिडिओ पाठवतो.
थांब थांब, मी आठवते.
हांड्यावर हांडा,
अच्छा वाटत एक काळ्या.
तू गप ना काय.
हा, करू, बोलू?
मग काय मडक्यावर मडका.
हा बोल बोल.
हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खून, तुषाररावांचं नाव घेते दुखंड्यांची सून.
टाळ्या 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 टाळ्या. दुखायचं.
आता.
मित्रांनो, आपला केळवण्याचा जो कार्यक्रम होता तो संपला आणि आजचा व्हिडिओसुद्धा मी आता इथे संपवतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. चला बाय.